एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत दादा सत्तेतलेच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी भाजप पक्षावर पालकमंत्र्यांवर आणि तसेच पक्षाच्या आमदारांवर आरोप केलेले आहेत पक्षाचा दबाव वापरला जातो पैसे वाटप केले जात आहेत आणि एकंदरीत जातीय राजकारण केलं त्यासाठी असं के देखील काय आपलं उत्तर आहे या सगळ्या आरोप उद्या जेव्हा मतदान आहे त्यावेळी आज अमोल शिंदेनी अशा प्रकारे प्रेस घेणं म्हणजेच एक फिक्टीम कार्ड खेळण्याचा प्रकार आहे निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात पक्षाचे शीर्ष नेते निवडणुकीकडे त्यांच्या दुर्लक्ष केलं दोन्ही त्यांच्या त्यांच्या ज्यांच्यासोबत सोबत द्वितीय दोन्ही नेत्यांनी कदाचित पक्ष नेतृत्वाला त्यांच्या शीर्ष नेतृत्वाला लक्षात आलंय की भारतीय जनता पार्टी ही निवडणूक एक एकतर्फी जिंकून येते आणि अशा वेळी अमोल शिंदेनी असा प्रेस घेऊन बोलणं की आमच्या ह्या ह्या समाजातील नेतृत्व संपवायला लागलेत पालकमंत्री एवढे वेळ वड़ आहेत वगैरे वगैरे पालकमंत्री मंत्री सोबत आमच्या पक्षाचे नेतेही आहेत शासन चालवणं प्रशासन चालवणं ह्याच्या सोबत राजकीय पक्षाचंही पक्षा ते प्रतिनिधित्व करतात पक्ष निवडणूक जिंकण्यासाठी जे जे परिश्रम घेता येईल ते सर्वाधिक परिश्रम आज आपण घेते घेत आहेत हे आपण सगळ्यांना जाणतात प्रचाराची मुदत संपल्यावर सुद्धा कार्यकर्त्यांच्या कर गाठी बेटी आणि त्याला काय वेळेचं बंधन आहे निवडणूक आयोगाने सांगितलं की तुम्ही गाठी बेटी घेऊ शकत नाही हा प्रचार करू शकत नाही हा भाग वेगळा आहे अमुक अमुक मराठा समाजाच्या लिंगायत समाजाच्या धनगर समाजाचे तुम्ही नेतृत्व संपवा लागले वगैरे तर अमोल शिंदे लक्षात घ्यायला पाहिजे प्रत्येक समाजाच्या मध्ये सामाजिक नेतृत्व आणि राजकीय नेतृत्व हे दोन्ही वेगळे आहेत सामाजिक नेतृत्वाचा भाग वेगळा आहे आणि राजकीय नेतृत्व जेव्हा आहे त्या राजकीय दोन पक्ष जिंकण्यासाठी तिथे उभं असतात ज्यावेळी स्वतःचा पराभव डोळ्यासमोर दिसायला लागला तर तो समाजाचा सा पराभव समाज संपवायला निघाला असं कदापि होऊ शकत नाही मराठा समाजाचे कित्येक कार्यकर्ते पदाधिकारी नेते या निवडणुकीत सहभागी आहेत लिंगायत समाजाचे आहेत धनगर समाज सगळ्या समाजाचे आहेत त्यामुळं आपलं पराभव आपण म्हणजे समाज नाही समाजामध्ये खूप सारे घटक आहेत पुढचे म्हणजे आमच्या पक्षातील नेतेही त्या समाजाचे आहेत त्यामुळं कुठंतरी ही, त्या त्या ही निवडणूक हाताबाहेर गेल्यानंतर शेवटी फिक्टीम कार्ड खेळून काय निवडणूक जिंक जिंकता येते का, जिन, ये का। हा एक केविलवाणा प्रयत्न आमच्या सहयोगी पक्षाचा आहे आम्ही अशा गोष्टी कुठल्याही चुकीच्या गोष्टी जे निवडणुकीत आरोप कुठल्याही आमच्या नेत्यांकडून आमच्याकडून हा निवडणूक जिंकण्यासाठी एकशे दोन पूर्ण उमेदवार देऊन तक्तीनं निवडणूक लढवणारी भारतीय जनता पार्टी एकमेव पार्टी आहे त्यामुळं आदरणीय आमच्या देवेंद्र कोटींना आरोप करण्यासाठी हास्पद आहे ही निवडणूक यांच्या हातून गेल्याचं हे चित्र पूर्णपणे स्पष्ट काय पडेल का याचा प्रयत्न अमोल शिंदेचा आहे पण आणि भारतीय जनता पार्टी चांगल्या प्रकारे निवडून येईल